घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सतरा सप्टेंबरच्या भागामध्ये नानासाहेब खूपच चिडलेले असतात आणि किती काही झालं ना तरी हे लग्न मी होऊ देणार नाहीये म्हणजे नाहीये, बस झालं, हे लग्न होणार नाही असं म्हणत नानासाहेब खूपच चिडतात. आणि त्यानंतर जी हळदी म्हणजे जी आता मेहंदी भिजवलेली असते ती भिजवलेली मेहंदी आता ताबडतोब फेकून देतात आणि भिजवलेली मेहंदी फेकून तिथे जे काही आता मेहंदीच्या प्रोग्रामसाठी सामान ठेवलेलं असतं ते प्रत्येक सामान अस्ताव्यस्त करून टाकतात. हे करत असताना त्यांच्या हाताला सुद्धा खूप मोठी जखम होते आणि हातातून रक्त यायला लागतं. पण नानासाहेब नानासाहेब पेटून उठतात आणि बघू दे, मी पण बघतो की हे लग्न कोण आणि कसं करतंय ते. खबरदार जर हे लग्न करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. इकडे जानकीला खूप मोठा धक्का बसतो. नाना तुम्ही शांत व्हा, नाना तुम्ही शांत व्हा असं म्हणत जानकी नानांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते. पण नाना कुणाचंच काही ऐकायला तयार नसतात. मला यावेळेला काहीही ऐकायचं नाहीये, खबरदार खबरदार जर आता या सगळ्यामध्ये कुणीही काही बोललं तर मी तुम्हाला बिलकुल सोडणार नाही असं म्हणत नाना आता खूपच चिडलेले असतात. इकडे तोपर्यंत मग आता ज्या माणसाने ज्या माणसाने आता त्या बुरखाधारी माणसाला पाहिलेलं असतं तो माणूस पोलिसांना साक्ष देत असतो आणि तो सांगत असतो, हो त्या दिवशी मी त्याला पळताना पाहिलेला आहे. म्हणजे तो ना रणदिव्यांच्या घराच्या इथून पळत पळत निघाला होता आणि त्यानंतर तो मला धडकला. पोलीस म्हणतात त्याच्याबद्दलची तुम्हाला जी काही माहिती असेल ती माहिती तुम्ही सांगू शकता असं म्हटल्यावरती मग आता इकडे पोलीस हे सगळं बोलल्यावरती लगेचच मग आता इकडे तो माणूस सांगायला लागतो, हो मी तुम्हाला तेच सांगण्यासाठी इकडे आलेलो आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो तिकडून पळत असताना अचानकपणे खाली पडला होता आणि ज्या वेळेला तो माणूस खाली पडला ना तेव्हा त्याच्या तोंडातून एक वेगळाच आवाज आला. पोलीस म्हणतात वेगळाच आवाज म्हणजे काय? यावरती आता इकडे तो माणूस सांगतो मला तसं एक्झॅक्टली सांगता येणार नाहीये, पण तो वेगळा आवाज म्हणजे आता एका मशीनचा आवाज होता. मशीनमधून कसे आणि काय आवाज येतात ना त्या प्रकारचा. तो माणूस खाली पडला होता आणि त्यावेळेला त्याच्या हातातून रक्त येत होतं आणि त्याच वेळेला त्याच्या तोंडातून एक वेगळ्याच मशीनचा म्हणजे नॉर्मल माणूस कसं बोलतो तसा काही आवाज आला नाही, तर त्याच्या तोंडामधून एका वेगळ्या मशीनचा आवाज आला. मशीनचा आवाज म्हटल्यावरती मग आता कुणालाच काही कळत नाही. तो माणूस फ्लॅशबॅकमध्ये जात त्या दिवशी नक्की काय घडलं होतं हे सगळं सगळं आता सांगायला लागतो आणि त्यानंतर पोलिसांना थोडासा संभ्रम पडायला लागतो की कोण आहे हा माणूस आणि आता या माणसाच्या तोंडातून मशीनचा आवाज काय येतोय. ॲक्च्युली त्या माणसाने आपला आवाज बदलण्यासाठी किंवा आता आपला आवाज कुणाला ओळखू नये यासाठी त्यांनी आता हे सगळं केलेलं असतं. तोंडामध्ये आता इकडे व्हॉइस चेंजर हे काहीतरी असतं असं आता इकडे पोलिसांना वाटायला लागतं. आणि त्यानंतर मग आता पोलीस म्हणतात हे बघा तुम्ही म्हटला होतात की ते धडकल्यावरती रिक्षेत बसून निघून गेले. यावरती तो माणूस म्हणतो, हो, मला धडकून ज्या वेळेला तो खाली पडला त्यावेळेला त्याच्या हातातून रक्त आलं, त्याने इकडे तिकडे पाहिलं आणि इकडे तिकडे पाहिल्यावरती लगेचच एक रिक्षा थांबवली आणि रिक्षात बसून तो गेला. पोलीस म्हणतात, तुम्ही सांगू शकाल का त्या रिक्षेचा नंबर काय आहे? यावरती तो माणूस म्हणतो, नाही ना, त्याने इतक्या गडबड गडबडीमध्ये तो निघून गेला ना की मला काही करताच आलं नाही आणि त्याचमुळे आता इकडे मी तिथेच उभा होतो, पण माझ्या लक्षात तो नंबर सुद्धा नाही. पोलीस म्हणतात, ठीक आहे, ते सगळं जाऊ दे, तुम्ही त्याच्या अंगावरची एखादी खूण अशी पाहिलीत का की ज्याच्यामुळे आपल्याला हा माणूस तो आहे हे ओळखण्यासाठी बरं होईल? यावरती मग आता तो माणूस सांगायला लागतो, नाही हो, सगळं इतक्या गडबडीत घडलं आणि मुळातच त्यांनी बुरखा घातलेला होता, मास्क वगैरे घातलेला होता आणि त्यामुळे मला आता काहीच कळलं नाही की नक्की हे सगळं काय चाललंय आणि नक्की या सगळ्यामध्ये आता तो माणूस कोण आहे. त्याने तोंड बिंड सगळं मास्कने बांधून घेतलं होतं आणि म्हणून मला खरंच या गोष्टी काही माहीत नाहीये, असं तो म्हणायला लागतो. इकडे नानासाहेब आपल्या रूममध्ये येतात आणि रूममध्ये आल्यावरती त्यांच्या आता हातातून भळाभळा रक्त व्हायला लागलेलं असतं. नानासाहेब इकडे तिकडे पाहायला लागतात आणि ज्या वेळेला नानासाहेब इकडे तिकडे पाहत असतात तोचपर्यंत सुमित्रा येते आणि आहो किती त्रास करून स्वतःला घेताय असं म्हणायला लागते. नानासाहेब म्हणतात, सुमित्रा त्रास करून घेऊ नको तर काय करू, काय चाललंय हे सगळं? तुम्ही मारे आता इकडे ऐश्वर्या आणि ऋषिकेश यांचं लग्न लावताय, तुम्हाला साधी अक्कल नाहीये का? नको त्या गोष्टी करताय. म्हणजे खरं तर जानकी पण या सगळ्यामध्ये सामील आहे हे मला कळतच नाहीये. हा तुमचा मूर्खपणा थांबवा असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, अहो तुम्ही माझं म्हणणं तरी ऐकून घ्या, काही झालं तरी सुद्धा प्रत्येक गोष्टीची एक बाजू असते. त्यावरती नानासाहेब म्हणतात, कसली बाजू, काय बाजू? अगं ऋषिकेश जानकीचं लग्न झालेलं असताना ऋषिकेशला त्या ऐश्वर्याच्या समोर आता लग्न करायला लावलं, हा मूर्खपणा कोण करतं? तुम्ही हा मूर्खपणा कसा करून देताय? यावरती सुमित्रा म्हणते, अहो आपल्या सारंगसाठी. यावरती नानासाहेब चिडतात, काय सारंगसाठी, कोणत्या सारंगसाठी? अगं सुमित्रा भानावरती ये, सारंग या जगामध्ये नाहीये आणि त्याच्यासाठी काय करताय तुम्ही? यावरती सुमित्रा म्हणते, नाही नाही असं काही बोलू नका, आपला सारंग असं म्हणत सुमित्रा सारंगबद्दलचं सत्य आता नानासाहेबांना सांगायला निघते. पण त्याच वेळेला त्याच वेळेला तिकडे आता आजी येते आणि ती म्हणते, थांब सुमित्रा, नानासाहेबांना जे काही सांगायचं आहे ते मी सांगते असं म्हणत सुमित्रा आता इकडे त्यांना थांबवते. ज्या वेळेला सुमित्रा नानासाहेबांना काही बोलताना थांब थांबते त्यावेळेला आजी म्हणते, तुम्हाला माहिती आहे का नानासाहेब, ऐश्वर्या प्रेग्नंट आहे, तिच्या पोटामध्ये सारंगचं बाळ आहे. आता जर का आपण या घरामध्ये तिच्यासोबत लग्न लावून नाही दिलं ऋषिकेशचं तर ती काय करणार, ती इथून बाहेर जाणार आणि दुसरं कुणासोबत तरी लग्न करणार. म्हणजे या घरातला वारस आता अनायसे बाहेर जाईल की नाही? आणि तेच मला तुम्हाला सांगायचं आहे की या घरामधला वारस जर का या घरातच राहायची तुमची इच्छा असेल ना तर मात्र आता या इकडे ऐश्वर्याला याच घरात ठेवलं पाहिजे. नानासाहेब म्हणतात, तुमचं ना जे काही लॉजिक आहे ना ते पहिलं बंद करा, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. हे सगळं करण्यासाठी तुम्ही ऋषिकेश जानकीचा हसता खेळता संसार बिघडवताय. या सगळ्याची तुम्हाला काहीच लाज वाटत नाहीये. लोक शेण घालतील आपल्या तोंडामध्ये. एक मुलगा गेला काय तर त्या सुनेचं लग्न ज्या अशा मुलाशी आपल्याला होत आहे ज्याची ऑलरेडी एक बायको आहे. तुम्हाला लाज लज्जा शरम काही वाटते का? अब्रूची काही तुम्हाला आहे का पडलेली? चला इथून निघून जा, मला तुमच्याशी काही बोलायचं नाहीये. आणि तू सुमित्रा, तू सुद्धा या सगळ्यामध्ये लागलीस, मला आता खूप राग आलाय. इकडे तोपर्यंत आता लगेचच इकडे खाली सगळेजण टेन्समध्ये असतात, कारण नानासाहेब चिडून वरती गेलेले असल्या कारणाने सगळ्यांनाच खूप टेन्शन आलेलं असतं आणि सगळेजण विचार करत असतात की नानासाहेबांना कसं मळवाय मनवायचं. आणि त्याच वेळेला तिकडे आता ऐश्वर्या येते आणि ती सांगते, ऋषिकेश वरती या, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर ते ऋषिकेश म्हणतो, पण मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं नाहीये. यावरती ती सांगते, वरती या. आणि ती जोरातच जरा आवाज होते, जानकीच्या आईचं तुम्हाला जाणून घ्यायचं आहे ना तर वरती या. असं म्हटल्यावर ती ऋषिकेशचा नाईलाज होतो. जानकीच्या आईच्यासाठी आता ब्लॅकमेल करत इकडे आता ऐश्वर्या त्याला रूममध्ये बोलवते. मग ऐश्वर्याच्या रूममध्ये ज्या वेळेला ऋषिकेश येतो त्यावेळेला मग ऐश्वर्या म्हणायला लागते, काय चाललंय काय तुमचं? तुमच्या या वडिलांनी येऊन आता हे लग्न कसं काय मोडलं? ते काही नाहीये, आत्ताच्या आत्ता जाऊन तुम्ही नानांना कन्व्हिन्स करा की काहीही झालं तरी हे लग्न झालंच पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, हा प्रॉब्लेम तुझा आहे, प्रॉब्लेम तुझा आहे आणि तो तू सॉल्व्ह कर, तू कर ना कन्व्हिन्स. आणि इतकंच होतं तर आत्ता खाली नाना होते ना, खाली नाना होते, त्यांच्याशी बोलायचं होतं, मग तेव्हा तुझं तोंड का बंद झालं होतं? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा, माझ्याशी आगाऊगिरी करू नका, काही झालं तरी आत्ताच्या आत्ता जा आणि तुमच्या त्या बापाला. यावरती ऋषिकेश म्हणतो, खबरदार. यावरती ती म्हणते, तुमच्या त्या थेरड्या बापाला आत्ताच्या आत्ता मनवा, नाहीतर नाहीतर मी काय करेन मला माहीत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, तुला हे लग्न करायचंय ना तर तू जा आणि तू नानासाहेबांना मनव, मी या सगळ्यामध्ये काहीही करणार नाहीये असं तो म्हणायला लागतो. यावरती ती सांगते, ठीक आहे, तुम्ही काही करू नका, मग जानकीच्या आईचं मी जे काही करेन ना मग त्यानंतर मला जाब विचारायचा नाही. जानकीच्या आईचं नख सुद्धा तुम्हाला कुणाला पाहायला मिळणार नाही याची मी पुरेपूर व्यवस्था करेन असं म्हणत ती आता चांगली चिडलेली असते आणि आता ऋषिकेशवरती सगळा राग काढत असते. ऋषिकेशला खूपच वाईट वाटतं की या सगळ्यामध्ये आपण आता पूर्णपणे तिच्या आता अधीन झालोय, कारण जानकीची आई जोपर्यंत भेटत नाहीये तो तोपर्यंत या ऐश्वर्याची ही नाटकं सहन करणं हे भाग असतं. आणि हे सगळं चालू असताना ती सांगते आत्ताच्या आत्ता जायचं आणि मनवायचं. आणि ती ज्या वेळेला बाहेर पडत असते त्यावेळेला जानकी तिकडे येते आणि आलीस आमचं बोलणं चोरून ऐकायला आलीस, ठीक आहे आली आहेस तर जा तुझ्या एक्स नवऱ्यासोबत बोल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर का जर का हे लग्न झालं नाही तर तुझ्या आईचा जीव किती धोक्यात आहे ही गोष्ट माझ्यापेक्षा तुला जास्त कोण चांगलं सांगू शकेल. असं म्हणत असताना मग आता इकडे जानकी येते. ऋषिकेश काय झालं? यावरती ऋषिकेशला ती सांगते मला असं वाटतंय की आता आपण हे सगळं नाटक थांबवूया आणि नानांना सगळं खरं खरं सांगूया. आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो नाही जानकी, आत्तापर्यंत इथे येऊन पुढे आता हार मानून चालणार नाहीये. तुझ्या आईला आपल्याला जर का सुखरूप इकडे आणायचं असेल तर ऐश्वर्याची ही नाटकं सहन करायला लागतील. यावरती मग आता इकडे मटकन खाली बसते ती म्हणजे जानकी. आणि जानकी म्हणते अजून किती आणि काय त्रास देणार आहे आपल्याला, अजून किती आणि कसा त्रास हिचा आपण सहन करायचा आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो एकदा का तुझी आई भेटू दे, मग या ऐश्वर्याला मी धडा शिकवतो, जे काही आहे ते तिला दाखवतो. यावरती मग आता जानकी पूर्णपणे हतबल होते, रडायला लागते. ऋषिकेश तिला म्हणतो आपलं काय ठरलंय की हरणं सोपत अस सोपं असतं पण लढत राहायचं असतं. यावरती जानकी म्हणते हो, हात नाही सोडणार साथ नाही छोडणार असं म्हणत मग आता जानकीला पुन्हा एकदा हुरूप येतो. ऋषिकेश म्हणतो काळजी करू नकोस, आपण आता नानांना या सगळ्यामध्ये मनवायचं. आणि तो जानकीचा हात हातात घेतो, तिच्या हातावरती आपल्या नावाची मेहंदी काढतो आणि त्यानंतर तो सांगतो काही झालं तरी सुद्धा तूच माझी बायको आहेस, होतीस आणि राहणार आहेस. आणि याच गोष्टीसाठी आता इकडे मी तुला कधीही माझ्यापासून वेगळं होऊ देणार नाही असं तो जानकीला सांगायला लागतो. ज्या वेळेला तो जानकीला हे सगळं सांगत असतो त्यानंतर जानकीला तो जवळ घेतो आणि नानांना मनवण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं सगळं मी करणार आहे असं तो जानकीला म्हणतो. जानकी आता इकडे बऱ्यापैकी थोडीशी नॉर्मल होते आणि जानकी विचार करायला लागते काही झालं तरी सुद्धा नानांना मनवायला पाहिजे तरच आपल्याला आईला भेटता येईल. इकडे तोपर्यंत तो माणूस आलेला असतो आणि तो आता माया आणि लता यांच्यासमोर उभा राहतो. काय चाललंय तुमचं? हा पेपर घ्या, या पेपरवरती तुम्हाला ज्या काही वस्तू हवेत त्या वस्तू लिहून घ्या आणि त्या वस्तू बाहेर टाकून घ्या. काही झालं तरी सुद्धा त्या वस्तू बाहेर टाका आणि आता मला त्या याच्यामध्ये कळेल, पेपरवरती जे लिहिलं ते वस्तू तुम्हाला मी आणून देईन. त्याच वेळेला इकडे आता लता ते जे स्केच काढलेलं असतं ते स्केच लपवण्याचा प्रयत्न करत असते. लता ते स्केच लपवण्याचा प्रयत्न करत असताना तो म्हणतो काय हे काय लपवताय? त्यावरती लता म्हणते काही नाही काही नाही. यावरती तो अधिकच चिडतो आणि आता का करताय हे सगळं तुम्ही, असं म्हणायला लागतो. हे सगळं बघू द्या इकडे ते पेपर, असं म्हटल्यावरती ती सांगते हे माझ्या मुलीचं चित्र आहे. यावरती तो म्हणतो खबरदार खबरदार जर इथे अशा काही गोष्टी आता पुन्हा पुन्हा केल्यात तर, जर पुन्हा पुन्हा हे सगळं काही करण्याचा प्रयत्न केलात ना तर तुम्हाला हे जे काही राशन पाणी येत आहे ना किंवा तुम्हाला काही आता या गोष्टी येत आहेत ना यासुद्धा येणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा, असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं चालू असताना तो लताकडून जानकीचं स्केच घेतो आणि पुन्हा या गोष्टी करायच्या नाही असं म्हणायला लागतो. हातामध्ये तो पेपर घेऊन तो टराटरा फाडून टाकतो. हातामधला पेपर आता फाडून टाकल्यावरती मग आता लगेचच इकडे उदास होते ती म्हणजे आता लता आणि ती सांगते प्लीज प्लीज असं काही करू नका, तुम्ही आता माझ्या मुलीचं चित्र का फाडलं? यावरती मग आता तो सांगायला लागतो का फाडलं का फाडलं म्हणजे आता तुला या सगळ्यामध्ये अजून सांगायला पाहिजे का की पुन्हा हे चित्र काढायचं नाही, पुन्हा हे असं काही करायचं नाहीये, खबरदार जर पुन्हा असं काही केलं तर गाठ माझ्याशी आहे, असं तो म्हणायला लागतो. आणि आता त्यामुळे तो लगेचच चिडतो आणि पुन्हा हे धंदे करायचे नाही, तुमचं राशन पाणी बंद होईल, जे या घरामध्ये येते ते सुद्धा येणार नाही. चित्र फाडून फाडून त्याचे तुकडे करून तिकडेच फेकून देतो. लता आता सांगत असते ऐका अहो काय करताय, का हे चित्र फाडताय, अहो ते माझ्या मुलीचं आहे, मला आता माझ्या मुलीसाठी एक शेवटची आशा आहे, ती आशा का तुम्ही संपुष्टात आणताय, असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो जे काही सांगितलंय त्या गोष्टी निमूटपणे करायच्या, नाहीतर नाहीतर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत तो आता चांगला चिडलेला असतो आणि लताला फटकारून तिकडून निघून जातो. लता बिचारी जे काही तुकडे आता जानकीच्या फोटोचे झालेले असतात त्याच्याकडे एकटक पाहत बसते आणि तिला कळतच नसतं की ह्या सगळ्यामध्ये करायचे तरी काय. एक आशा जानकीच्या फोटोची की आपण तिच्या फोटोला पाहू करू आणि इकडे कुठेतरी आपल्याला सुख हे मिळेल, पण काही उपयोग नसतो, ते चित्र फाटून गेलेलं असतं. लता बिचारी रडायला लागते, जानकी जानकी कधी मला तू दिसशील आणि या करंट्या आईमुळे तू सुद्धा खूप मोठ्या संकटात आलेली आहेस. इकडे तोपर्यंत नानासाहेब खूपच चिडलेले असतात आणि सगळ्यांची डोकी फिरलेत असा विचार करत असताना जानकी ऋषिकेश तिला समजवायला येतात. ज्या वेळेला जानकी ऋषिकेश समजवण्यासाठी येतात त्यावेळेला नाना म्हणतात काय राहिलंय आता, मला समजवण्यासाठी आलास? अगं जानकी या घरामध्ये सगळ्यात समजूतदार मी तुला समजत होतो, काही झालं तरी जानकी कोणतीही चूक करणार नाही किंवा जानकीच्या हातून आता कोणतीही चूक होणार नाही असं मला वाटत होतं, पण तू जानकी तू इतकी मोठी चूक करशील असं मला वाटलंच नव्हतं. यावरती मग आता ऋषिकेश सांगतो नाना नाना आमची मजबुरी सुद्धा आता तुम्ही ऐकून घ्या, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जे काही घडलं ना त्या गोष्टी खूपच चुकीच्या घडल्या. म्हणजे खरं सांगायचं तर आता तुम्हाला जे सांग सांगायचं आहे आम्ही सांगू शकत नाही आहोत, पण हे लग्न होणं आवश्यक आहे. तोपर्यंत नाना म्हणायला लागतात, शेण घातलेत तुम्ही तोंडात शेण, आणि हे जर का बाहेरच्या लोकांना कळलं ना तर ते सगळे मिळून आपल्या तोंडात शेण घालतील, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, नाना तुम्ही ऐका ना. यावरती नाना म्हणतात, जानकी अगं तू ऐक, तू का अशी भरसटल्यासारखी वागतेस? तुला कळत नाहीये का की हे सगळं काय चाललंय ते? तू या सगळ्यामध्ये आता या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या गोष्टी जरा जपून कर. अगं तुझा नवरा, तुझं ऋषिकेशवरती किती प्रेम आहे आणि हे प्रेम माहीत असताना सुद्धा आता तू तू त्या ऐश्वर्याला तुझा नवरा द्यायला निघालीस. किती मूर्खपणा आहे या. या घरातल्या घरात असल्या घाणेरड्या गोष्टी घडतायत, बाहेरपर्यंत या गोष्टी ज्या वेळेला समजतील ना त्यावेळेला त्यावेळेला आता इतकं काही विचित्र वातावरण होईल ना आणि आता तुला तुला सुद्धा पश्चाताप होईल. त्यामुळे वेळीच सावध हो, काही झालं तरी सुद्धा हे लग्न थांबव. असं म्हणत नानासाहेब लग्न थांबवण्यासाठी जीवाच्या आकांताने आटापिटा करत असतात आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला कुणाशीच काही बोलायचं नाहीये असं जोरात ओरडून सांगतात. बरं हे सगळं चालू असताना ऋषिकेश म्हणतो, जानकी चल, कारण नानासाहेब काहीच ऐकून घेणार नाहीयेत, त्यांना काही ऐकून घ्यायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी आणि ऋषिकेश बाहेर येतात. तोचपर्यंत इकडे आता नानासाहेबांनी मोठा फतवा काढलेला असतो. नानासाहेब सांगतात, तुम्हाला काय वाटलं, काही झालं तरी सुद्धा मी हे लग्न होऊ देईन का? बिलकुल नाही. या लग्नाला मी आता कधीच परवानगी देणार नाही, कारण आपल्या घराची अब्रू, आपल्या घराची इज्जत ही काही आहे की नाही? घरचा मोठा मुलगा, त्याची बायको जिवंत असताना लहान भाऊ जो वारलाय त्याला महिना पण झालेला नाहीये, त्या भावाच्या आता इकडे बायकोशी लग्न करतोय, ही गोष्ट कदापि मी सहन करू शकणार नाहीये. नानासाहेब विचार करतात की असं काय करू की ज्याच्यामुळे हे लग्न मला आता थांबवता येईल. इकडे जानकी निघून जाते. तोपर्यंत ऐश्वर्या विचार करत असते, कर कर ए थेरड्या, तू काही विचार कर, पण हे लग्न मी केल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. कारण जानकी आणि ऋषिकेश तिच्या आईसाठी, त्यांच्या आईसाठी काहीही करू शकतात. त्यांच्या आईला वाचवण्यासाठी किंवा त्यांच्या आईला भेटण्यासाठी ऋषिकेश जानकी कोणत्याही थराला जाऊ शकतात आणि हे लग्न मी केल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. तोपर्यंत मग आता नानासाहेब चिडलेले असतात, ते खाली येतात. काही झालं तरी सुद्धा हे लग्न होणार नाही म्हणजे नाही, या घरामध्ये मी हे लग्न होऊ देणार नाही असं म्हणत नानासाहेब आता इकडे माळ तोडायला लागतात. माळा तोडत तोडत ते सगळं डेकोरेशन खराब करायला लागतात. ज्या वेळेला नानासाहेब डेकोरेशन खराब करत त्या माळा तोडत असतात त्याच वेळेला तिकडे आता ऋषिकेश आणि जानकी येतात आणि हे सगळं दृश्य पाहत असताना ऋषिकेश म्हणायला लागतो, नाना थांबा, खबरदार, तुम्ही असं करू शकत नाही. नाना म्हणतात, मी करू शकत नाही? मी का करू शकत नाहीये? मी करणार म्हणजे करणार. नानासाहेब खूपच चिडलेले असतात आणि ते आता सगळ्या माळाबिळा तोडायला निघालेले असतात. पण त्याच वेळेला ऋषिकेश येऊन नानांना थांबवतो.
हे लग्न होणार म्हणजे होणार असं ठामपणे सांगतो. हे सगळं घडल्यावरती मग आता नाना म्हणतात ठीक आहे, मग मी हे घर सोडून चाललो. नाना घर सोडून निघून जातात.